बातमी जया बच्चन आणि जगदीप धनखड यांच्यातील वादासंदर्भात अमिताभ बच्चन यांच्या नावाचं जया बच्चन यांना वावडं आहे का असा सवाल उपस्थित झालाय सातत्यानं जया बच्चन आणि राज्यसभा अध्यक्ष जगदीप धनखड यांच्यामध्ये शाब्दिक चकमक होती आहे त्यामुळं हा प्रश्न उपस्थित झालाय शुक्रवारी जया बच्चन यांच्याकडून शेरेबाजी केली गेली आणि त्यानंतर जगदीप धनखड हे त्यानंतर चांगले संतापले अमिताभ बच्चन यांच्या नावाचं जया बच्चन यांना वावडं आहे का असा सवाल त्यानिमित्तानं उपस्थित झालाय जया बच्चन आणि राज्यसभा अध्यक्षांमध्ये शाब्दिक चकमक झाली सातत्यानं यावरून शाब्दिक चकमक होते शुक्रवारी जया बच्चन यांच्याकडून शेरेबाजी केली गेली त्यानंतर धनखड हे चांगलेच संतापले जया अमिताभ बच्चन इज द लास्ट स्पीकर ऑन दिस पॉईंट प्लीज मॅम सर मैं जया अमिताभ बच्चन ये बोलना चाहती हूँ मैं कलाकार हूं बॉडी लैंग्वेज समझती हूँ एक्सप्रेशन समझती हूँ और सर मुझे माफ करिएगा मगर आपका टोन जो है इज नॉट एक्सेप्ट वी आर सर यू मे बी सिटिंग ऑन द चेयर आई आई रिमेंबर स्कूल Take your seat. Jayaji, take your seat. Take your seat. Take your seat. Take your seat. Jayamita Bachchan is the last speaker. You have not seen what I see from here. Every day, I don't want to repeat. I don't want schooling. I am a person who has gone out of the way. And you say, my tone? No, no, no seat given to you. No. You don't have flow now. No. Enough of it. Enough of it. No. Enough of it. You can't have it. You may be anybody. You may be a celebrity. You have to understand the decorum. No. Nothing doing.